Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
प्रयागेश्वर महादेव गणपती मूर्तीची प्राणप्रतिष्ठा शिंदखेड्यातील बी के देसले नगरात पार पडला उत्सव. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा येथील बी के देसले नगरात नुकताच 4 दिवस धार्मिक महोत्सव पार पडला. अतिशय भक्तिमय वातावरणात प्रयागेश्वर महादेव आणि गणपती मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. पहिल्या दिवशी सर्व मूर्ती व कळस यांची यात्रा काढण्यात आली. या दरम्यान ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषाने प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला. प्रसंगी वेदशास्त्र संपन्न पुंडलिक चंद्रात्रे यांच्यासह वेदशास्त्र संपन्न राहुल मधुकर कुलकर्णी, संदीप कुलकर्णी, संकेत कुलकर्णी, दुर्गेश कुलकर्णी, चेतन कुलकर्णी, रोहित गिरासे उपस्थित होते. मंदिराच्या कळसासह 5 फणी नाग व त्रिशूल बी के देसले नगरातील रहिवासी प्रदीप दीक्षित यांनी भेट दिला. अतिशय उत्साही वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नगरातील सर्व स्त्री पुरुष, तरुण युवक सहभागी झालेत. कार्यक्रमास लोकनियुक्त नगराध्यक्ष रजनी वानखेडे, गटनेते अनिल वानखेडे, सूरज देसले, बिजासनी पतसंस्थेचे चेअरमन डॉक्टर रवींद्र देसले, गिरीश देसले यांची उपस्थिती होती. कळस पूजन मुडावद येथील ब्रह्मचारी अनंतराम महंत यांनी केले.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.